पार्ट वन कसा होता मार्लेश्वरचा हे नक्की कमेंट करून सांगा. तर आता हा सेकंड पार्ट आहे, सगळ्यांनी मन मनापासून बघा, कारण इथे तुम्हाला मार्लेश्वरचे महादेवाचे मंदिर बघायला मिळणार आहे. कोकणातून जाताना शाळेतून मुलं येत होते, हिरवीगार झाडे, कौलारू घरे आणि तेच प्रेमळ साधी आणि जुनी माणसे, सगळं काय आपल्याला अनुभवायला मिळत होतं. तर जाताना मी एक व्हिडिओ काढत होते आणि व्हिडिओ काढता काढताना काही बायका तिथे बसलेल्या होत्या आणि माणसेही बसले होते. मी व्हिडिओ काढताना त्यांनी बघितल्यानंतर त्यांनी जोरात मला आवाज दिला, आमचा पण व्हिडिओ काढा हा. तर मी बोलले हो हो, असा आवाज दिला. किती साधी माणसं ही. काही जण व्हिडिओ काढायचा म्हटल्यासुद्धा शहरामध्ये ओरडतात, परमिशन घ्यावं लागते, पण या लोकांचं तसं नाही हो. तुम्ही कोणत्याही साध्या गोष्टी विचारा त्यांना, ते तुम्हाला मनापासून सांगतील आणि समजावूनही घेतील. आम्ही वळणावळणाच्या रस्त्यातून निघून गावाकडे आलो. घाट उतरून गावाकडच्या रस्त्यातून पण आम्ही एका रस्त्याने निघालो, जिथे मारळ म्हणून गाव लागले. मारळ गाव हे मार्लेश्वरच्या अगदी जवळ आहे. मारळ गावातून काही अंतरापासून आपल्याला मार्लेश्वरच्या मंदिराकडे जायला रस्ता दिसतो. त्या रस्त्याने आम्ही निघालो होतो. समोर हिरवीगार झाडी, डोंगर आणि काही लोक गाड्यावरून येत होते. ते म्हणजे मार्लेश्वर महादेवाचे मंदिराचे दर्शन घेऊन येत होते. एवढ्या जंगलातून चिमण्यांचा चिवचिवाट, पक्ष्यांचा आवाज आणि मोरांचा आवाज खूप येत होता हा. आणि एवढा मोठा प्रवास करून आल्यानंतर आणि थंडगार हवेतून आल्यानंतर तब्येत तर खराब होणार, तशी माझी झाली आहे. आवाजावरून वाटत असेल की तब्येत खराबच आहे माझी, तर आवाजाकडे इग्नोर करा. तर आता आम्ही समोर आलो आहोत मार्लेश्वरच्या मंदिराच्या मोठ्या अशा कमानीजवळ, श्री क्षेत्र मार्लेश्वर देवस्थान मारळ. इथे आपल्याला कमानीजवळ थांबून पर्यटक प्रवेश शुल्क तीस रुपये असे देऊन आपल्याला पावती घ्यावं लागते. त्या पावतीवर आपल्याला तारीख वगैरे देऊन तीस रुपये देऊन तिथे विशेष सूचना अशी दिलेली असते. श्री क्षेत्र मार्लेश्वरमध्ये मद्यपान व मांसाहार केला असल्यास प्रवेश मिळणार नाही, तसे आढळल्यास कायदेशीर कारवाई केली जाईल. तुमच्या वाहनांची व तुमच्याकडील मौल्यवान वस्तूंची ही जबाबदारी स्वतःचीच राहील. आणि जातानाच आपल्याला इथे हॉटेल दिसतात, जिथे घरगुती झुणका भाकरी, ठेचा भाकरी, त्यानंतर थाळी अशा प्रकारे खूप हॉटेल दिसतात. भजी, त्यानंतर खूप वेगवेगळ्या प्रकारचे इथे खाद्यपदार्थ आहेत. तर पहिले आपण दर्शन घेऊन आल्यानंतरच जेवायचं असं ठरलेलं होतं, कारण घरून येताना आम्ही नॉर्मलच खाऊन आलेलो होतो. जाताना काही पायऱ्या चढायच्या असतात आपल्याला, काही म्हणण्यापेक्षा पाचशे पायऱ्या चढून जावं लागतं. आणि आम्ही निघालो मार्लेश्वर मंदिराच्या दिशेने. वरती जाताना झुळझुळ असा जोरात पाण्याचा आवाज येत होता, म्हणून येऊन बघते तो वरतून जो धबधबा आहे त्या धबधब्याचं पाणी खाली येत होतं. पांढरं शुभ्र पाणी असं वरतून वाहत होतं आणि त्याचा व्हिडिओ काढून आम्ही परत निघालो.
वरती जाताना सकाळी सात ते सायंकाळी सात पर्यंत दर्शनाची वेळ आहे आणि जातानाच आम्हाला साडेतीन चार वाजले होते. म्हटल्यानंतर लवकर आम्ही तेथून निघालो. जाताना आपल्याला उजव्या साईडला हनुमानाचे मंदिरही दिसते. तिथे पाया वगैरे पडून समोर वरती मस्त डोंगर, हिरवाई आणि धुकं समोर दिसते.
इथे ना वरती जाताना मस्त खेळणी वगैरे बघ, गॉगल्स वगैरे, प्रसाद. ह्या पायऱ्या आहे ना असं जरा लांब लांब आहे. एवढे काय पाय दुखत नाही,
एवढं काय पाय दुखत नाही म्हणत होती आणि जाताना प्रत्येक ठिकाणी हळूहळू चालत होती, ती म्हणजे मीच. आणि बघा इथे खूप छान छान असं प्रसाद, पेढे, कोकम, त्यानंतर आपल्याला काय आमसूल हे सुद्धा बघायला मिळत होते. तुम्ही बघू शकतात इथे खूप विविध प्रकारचे दुकानं बघायला मिळतात आणि इथे आम्हाला आमसूल खूप दिसले. येताना आमसूल घेणारच असं आमचं ठरलेलंच होतं, कारण आम्ही कधी कोकणात गेलो आणि आमसूल कधी घेऊन आलो नाही असं कधी झालंच नाही.
बिबट्या दिसला अगस्त्य तुला? कुठे कुठे अगस्त्य? बापरे, अगस्त्याला सगळं दिसतंय, स्नेक, मंकी, बिबट्या, हो की नाही अगस्त्य? डोंगरावरती दिसला का तुला? तुम्हाला खरं पटणार नाही, आम्ही जेव्हा तीन चार वर्षापूर्वी आलो होतो ना, आम्ही सगळी फॅमिली आलो होतो, पण टू व्हीलर आलो होतो प्रत्येक. अक्षरशः आहे ना ते आम्हाला सगळ्यांना खूप भूक लागलेली होती आणि दम लागलाय, खूप भूक लागली होती बॅगेत. मग वरती आल्यानंतर सगळ्यांना ऑनलाईन माहीत नाही इथे काय इश्यू होणार आहे. आणि जेवायला वगैरे बसलो, विचारलं नाही लोकांनी कोणी. आणि इथे जेवायला बसलो, बसल्यानंतर बिल पेड करायचं तर ते बोलले इथं ऑनलाईन नाही चालत. मग आता काय करायचं, जेवण तर केलं होतं. मग आमचे मामा होते एक सोबत आमच्या, त्यांच्याजवळ कॅश होती. मग ते बोलले अरे मी कॅश आणलेली, तेव्हा आम्ही बिल पेड केलं. जेवण खूप छान आणि स्वस्तात मस्त. किती रुपये थाळी होती?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये थाळी, पण एक नंबर जेवण होतं. वरण भात, भाजी, पापड, लोणचं, स्वीट होतं आणि कोशिंबीर वगैरे पण छान जेवण होतं.
आणि जातानाच आम्हाला समोर एक असा झरा दिसत होता जिथे पाणी वाहत होतं आणि त्याच्या समोरच आम्हाला एक प्राणी दिसला. कोणताही मोठा प्राणी नसताना एक छोटासा असा आम्हाला क्रॅब दिसला आणि त्या क्रॅबचा व्हिडिओ काढण्यासाठी मी पळत गेले, कारण तो जाईल म्हणून. खूप सुंदर छोटासा असा क्रॅब बिचारा थंडीमध्ये बसलेला होता आणि तोही आम्हाला बघत होता. त्याचा व्हिडिओ काढून काही पायऱ्या पुढे येत नाही तोपर्यंत इथे धुमाकूळ चालू होती, ती म्हणजे माकडांची. तुम्हाला सांगते ना, मार्लेश्वरमध्ये जायचं म्हणजे ना तर याची खूप काळजी घ्यावी लागते. हे बघा, हे माकड खरंच खूप इथे नुकसान करत असतात. तिथे जाताना या दुकानदारांनी खूप काळजी घ्यावी लागते. प्रसाद असो, खेळणी असो, काही असो, जे दिसेल ते ओढून घेत असतात, कारण त्यांना खाण्यासाठी कुणाच्या पिशव्या असो, काही हातात असलं तरी पण ते ओढत होते. आणि त्या सगळ्या माकडांनी एकाच दुकानदाराला वेड्यात काढायचं ठरवलं आणि सगळेजण एकाच दुकानात घुसले. त्यामुळे भरपूर नुकसान करत होते आणि काही तिथले पर्यटक येऊन त्या दुकानदाराची मदत करून त्या माकडांना हकलण्याचं काम करत होते.
गोड आहे का ते?
गोड आहे, घ्या पुढे ते घ्या.
गोड नका.
टेस्ट करून बघ, गोड. टेस्ट करून तुम्हाला आवडलं तर घ्या. गोड आहे ते, तुम्हाला टेस्ट करून बघ. गोड आहे. त्यासाठी का गोड खाण्यासाठी, आंबट जेवणासाठी. येताना लागलं तर आठवणी या.
फायनली पाचशे पायऱ्या चढून आम्ही वरती आलो, पण एवढं काय वाटलं नाही. हा, समोरच आपल्याला आपली चप्पल स्टँड दिसतात, जिथे आपली चप्पल काढून ठेवायची बाहेरच, आणि मग तिथूनच आपल्याला आतमध्ये जायलाही सरळ रस्ता आहे. नेहमीचीच गोष्ट, आम्ही दोघेही कोणत्याही मंदिरात जाताना आमच्या दोघांच्या चप्पल काढून ठेवतो, पण अगस्त्यची पुढे गेल्यानंतर चप्पल काढायची आठवण आल्यावर काढून ठेवतो. आणि तिथे लिहिलेलं होतं, इथे नो ड्रोन झोन, इथे ड्रोनला परमिशन नाही आहे, मोबाईलने तुम्ही कितीही शूट करू शकता. वरती आलो एवढं उंच तरीही दुकानं दिसतच होते. मी विचार करत होते, पाचशे पायऱ्या चढून आपण आज आलोय तरी तरी पण एवढं दमलोय, तर हे लोक रोज एवढं साहित्य घेऊन खालीवर कसे करत असेल. वरती मोठा असा डोंगर आहे आणि त्या डोंगरातच मार्लेश्वर मंदिर आहे महादेवाचं. समोर तुम्हाला हे दीप दिसतच असेल. इथे आतमध्ये लाईट नाही अजिबात, तर लाईट नसून आतमध्ये फक्त दिव्यांवर हे मंदिर दिसते आपल्याला. खूप मोठ्या मोठ्या समई लावल्या आहे आणि त्यात आपल्याला दीप ज्वल दिसतात आणि त्यावर खूप सुंदर असे आतून मंदिर दिसते. बाहेरचा परिसरही तुम्ही बघू शकतात. बाहेरचा परिसरही खूप छान आणि असा मोठा आहे. डोंगराच्या आतमध्ये असलेले हे मंदिर बघण्यासाठी गुहेमध्ये खूप लांब लांबून भाविक येतात.
मंदिराच्या बाहेरच मोठा असा शेड सारखा पत्रा के पत्र्यांनी बांधलेला आहे, जेणेकरून येणारे भाविक तिथे थांबू शकतात आणि पाऊस आला तरी भिजणार नाही. असं सुंदर इथे बाहेर काम केलेलं आहे. तर आतमध्ये अलाउड नव्हते व्हिडिओ काढायचे, जितकं होईल तितकं बाहेरून काढण्याचा प्रयत्न केला. आणि हे आपल्याला बाहेरच गणपतीचे मंदिर बघायला मिळते. आणि हा आहे एक कुंड. या कुंडामध्ये आपल्याला साप दिसतात. इथे आपल्या भावनेप्रमाणे आपण इथे आपल्याला वाटेल तसे आपण इथे पैसे टाकू शकतो. आणि हे कुंड आतमध्ये गुहेतच आहे. कुंडामध्ये आतमध्ये उतरण्याची अजिबात परमिशन नाही. कोणीही कुंडामध्ये उतरत नाही आणि कोणी आलं नवीन तरीही तुम्ही कधी असा, कारण या कुंडामध्ये साप असतात. मार्लेश्वर मंदिर हे रत्नागिरी जिल्ह्यातील संगे संगमेश्वर तालुक्यात असलेले हे निसर्गरम्य आणि ऐतिहासिक शिवमंदिर आहे. हं हे मंदिर भगवान शंकराला समर्पित असून नैसर्गिक गुहा आणि धारेश्वर धबधब्यासाठी प्रसिद्ध आहे. हा पाठीमागे जो बघताय तो मोठा असा धबधबा आहे. या मंदिराचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे तेथे सापांचा वावर असणे आणि पावसाळ्यात धबधब्यांचे विहंगम दृश्य. हे मंदिर मारळ गावाचे दैवत म्हणून ओळखले जाते. आध्यात्मिक आणि नैसर्गिक सौंदर्याचा संगम असल्याने हे ठिकाण भाविक आणि पर्यटकांसाठी खूप लोकप्रिय. बापरे, हे तर कुठेच सोडत नव्हते. जे वाटेल त्यांच्या अंगावर धावून येत होते. त्यामुळे जे इथे कोणी येणार ना त्यांनी काळजीपूर्वक सामान हातात ठेवूनच यावं, नाहीतर खाली गाडीतच ठेवावं. तुम्हाला माहित आहे का, सहसा मंदिराचे दरवाजे सकाळी सात ते संध्याकाळी सात पर्यंतच उघडे असतात. त्यामुळे भाविक आणि पर्यटकांनी इथे या टायमिंगलाच येऊन जावं. आतमध्ये जाण्याचा गुहेत जाताना आपल्याला असे वाकून आतमध्ये जावे लागते. आतमध्ये फरशाही आहे. मीही खाली वाकून गेली आणि आतमध्ये गेल्यानंतर पूर्ण शांत आणि असे दीपज्वल लावलेले मंदिर दिसले. शिवलिंगही खूप सुंदर आहे. इथली आरतीही खूप सुंदर असते, जी मी त्या दिवशी ऐकली. ज्या दिवशी आम्ही गेलो ना त्या दिवशीच आमचं नशीब असे की आरती आतमध्ये चालू होती आणि खूप सुंदर आणि मन प्रसन्न होईल अशी आरती इथे घेतली जाते. मंदिराच्या बाहेर येऊन काही फोटो वगैरे काढले. खूप लोकांची इथे गर्दी होत होती, म्हणजे दर्शनालाही आणि फोटो काढण्यासाठी, कारण खूप निसर्गरम्य असे इथे मंदिर आहे.
ज्याप्रमाणे तिथे लिहिलेलं आहे, सकाळी सात ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत आपण दर्शन घेऊ शकतो. तर तिथे धबधबा खरंच खूप बघण्यासारखा आहे आणि तिथे गेलं ना खूप मजा येते, कारण वरतून धबधबा, खाली वाहणारं पाणी, एक नंबर व्हिडिओ पण निघतात. पण प्रॉब्लेम असा झालाय का जरा पावसाळा असल्यामुळे ना तिथं बंद केले त्यांनी.
येतानाच आम्हाला काही शॉपिंग करायची होती. शॉपिंग म्हणजे काय, आम्हाला गाडीमध्ये ठेवण्यासाठी गणपतीची मूर्ती पाहिजे होती. इथे खूप वेगवेगळ्या प्रकारची मूर्ती होती, पण ही शंखामध्ये असलेली जी मूर्ती होती ना ती मला खूप आवडली आणि ही मी पिंक कलरची मूर्ती घेतली. मला ही प्रचंड आवडली. खूप सुंदर आणि छान निरागस अशी मूर्ती आहे. ती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा मला. इथे तर हे पेन मी ओळखलीच नाही पहिल्यांदा, माझं लक्ष गेलं पण मला वाटलं दुसरं काय असेल. नंतर मी जाऊन ओपन करून बघितलं तर मला बालपणाची आठवण आली. तुम्ही पण आहेत का आमच्या बालपणाच्या बरोबरचे? म्हणजे शाकालाका बुमबुम तुम्हीही बघायचे का? शाकालाका बुमबुममध्ये जी जादूची पेन्सिल दाखवली ती आम्हाला त्यावेळेस बघायलाही कधी मिळाली नाही आणि आता ती आम्हाला बघायला मिळते. कधी खाली जाऊ आणि पटकन जेवण करू असं झालं. नेहमीप्रमाणे गेल्या वर्षी म्हणजे काही वर्षापूर्वी आम्ही जिथे आलो होतो तिथेच आम्ही त्या हॉटेलमध्ये आलो. गरम गरम अशा भाकरी आणि वास येत होता झुणक्याचा. ही ताट दाखवली, ही ऐंशी रुपयाची आहे. या ताटामध्ये आपल्याला गरम गरम तांदळाच्या भाकरी, झुणका, अख्खा मसुरा, वरण भात, पापड आणि लोणचं मिळणार होतं. आणि जी मी ताट घेतली होती ती सेम अशीच होती, फक्त त्याच्यामध्ये झुणका नव्हता. ती ताट पन्नास रुपये. या ताटामध्ये फक्त झुणका नाही, ही ताट आपल्याला पन्नास रुपयामध्ये भेटत होती. असं स्वस्तात मस्त जेवण तुम्हाला सांगू शकत नाही. अख्खा मसुरा इतका टेस्टी होता आणि गरम गरम तांदळाच्या भाकरी. आपण कधी ह्या साईडला तांदळाच्या भाकरी कधी करत नाही. ज्वारी, बाजरी या गोष्टी सोडल्यानंतर आपण दुसरी भाकरी लवकर करत नाही. तांदळाच्या भाकरी खायच्या तर त्या कोकणामध्येच. एक नंबर असं जेवण होतं. एक भाकरीनंतर मी दुसरी भाकर कधी लवकर घेत नाही, पण तुम्हाला सांगते जेवण इतकं टेस्टी होतं आणि तांदूळ इंद्रायणी होते. एक नंबर असं जेवण होतं. मी त्यासाठी डबल एक भाकर घेतली आणि माझा अगस्त्यसुद्धा आवडीने भाकर खात होता. मार्लेश्वरला गेल्यानंतर हॉटेल ईश्वरीमध्ये नक्की जाऊन जेवण करा. तुमच्या मनासारखं स्वस्तात असं जेवण करायला मिळणार आहे आणि टेस्ट अप्रतिम अशी टेस्ट आहे.
जेवण वगैरे करून आम्ही खाली आलो. खाली आल्यानंतर अगस्त्यचे नाटक चालू झाले. म्हणजे खेळणी बघितली. तो जातानाच नाटक करत होता, पण येताना तुला घेऊन देऊ असं ऐकल्यानंतर त्याला वाटलं सगळ्या पायऱ्या उतरल्या, आता चालू दे. मग त्यांनी चालू केलं, मला पाहिजे खेळणी. मग त्याला विचारलं तुला काय पाहिजे. एक जे सी बी बोलला आणि जे सी बीच्या दुकानात गेल्यानंतर त्यांनी दुसरेच खेळणे काढले. त्याच्या पप्पाला बोलले तुम्ही तुम्ही तुमच्या मनाने घ्या म्हटले. त्यांनी त्यालाही बोलून घेतलं. त्याला बोलावून घेतल्यानंतर आम्ही तिथे गेलो. तिथे गेल्यानंतर साहेबांनी वेगवेगळ्या प्रकारच्याच गाड्या काढल्या. त्या गाड्या वगैरे त्याला घेतल्या आणि आम्ही परत निघालो घरी. घरी जाताना आपल्याला सुंदर असा नजारा बघायलाच मिळतो, तो म्हणजे मार्लेश्वरचा. तर तुम्ही जाऊन आले आहात का मार्लेश्वरच्या मंदिरात? तर खरंच खूप सुंदर असं मंदिर आहे आणि बघण्यासारखे आहे. गेले नसाल तर नक्की जाऊन या.